घराघरामध्ये पोहोचला आणि संपूर्ण या समाजामध्ये उपासमारीची वेळ आली आणि माझा नेता
करण्यासाठी या प्रचार सभेमध्ये ते उपस्थित आहेत. आम्हाला त्यांच्या उपस्थितीचा सार्थ अभिमान आहे. Best of luck तुमच्या संपूर्ण कारकिर्दीला.
सेनेच्या साहेबाच्या वेगवेगळ्या भेटीवर महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलं होतं. सन्माननीय
दिवशी म्हणजे 9 एप्रिलला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष माननीय राजसाहेब ठाकरे यांनी या देशाचे नेते आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब हे या देशाचे तिसऱ्यांदा पंतप्रधान व्हावेत म्हणून या ठिकाणी विनाट आणि बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे. आणि मग माननीय राजसाहेबांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या सर्वच उमेदवारांना विजयी करण्यासाठी या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेना अहोरात्र प्रयत्न करत आहे. निश्चितपणे या ठिकाणी महायुतीच्या महाराष्ट्रामध्ये 45 पेक्षाही जास्त उमेदवार निवडून येतील याची मला खात्री आहे. परंतु खासदार साहेब या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पाठिंबा देत असताना माननीय राजसाहेबांनी आपल्याकडून ज्या अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत, माझी आपणास विनंती आहे की राम सातपुते साहेब, ज्यावेळेस आपण या संसदेमध्ये जाल आणि ज्या दिवशी पहिल्या दिवशी या संसदेमध्ये आपण भाषण कराल त्यावेळेस आमच्या काय अपेक्षा आहेत त्या अपेक्षा आपण पहिल्याच दिवशी संसदेमध्ये त्या मागण्या कराव्यात अशी मी तुम्हाला विनंती करतो. त्या आमच्या मागण्या अशा आहेत की आपल्या महाराष्ट्राची जी मातृभाषा मराठी आहे ती मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला पाहिजे, ही मागणी आपण करायला पाहिजे. त्याचबरोबर अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं जे स्मारक आहे त्या स्मारकाचं काम त्वरित हातामध्ये घेऊन ते स्मारक ताबडतोब पूर्ण झालं पाहिजे, ही आमची मागणी आपण त्या ठिकाणी केली पाहिजे. त्याचबरोबर या राज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी जे गडकिल्ले बांधलेले आहेत त्या गडकिल्ल्यांचं अतिशय चांगल्या प्रकारे संवर्धन झालं पाहिजे, ही आपण त्या ठिकाणी मागणी करायची आहे. आणि त्याचबरोबर या महाराष्ट्रातील जे मराठी तरुण आणि तरुणी आहेत, ज्यांच्या हाताला काम नाही, जे बेरोजगार आहेत, त्या सर्वांना रोजगार मिळवून देण्यासाठी आपण प्रयत्न करायचा, याच माफक अपेक्षा आपल्याकडून आहेत. आणि राहता राहिला तुमचा विजय, या ठिकाणी मी या सभेच्या माध्यमातून सांगतोय, परवा दिवशी इथे एक मोठ्या नेत्याची सभा झाली, मी त्यांच्याबद्दल काय बोलणार नाही, परंतु या ठिकाणी मी ठामपणे सांगतो की माननीय राम सातपुते साहेब 2 लाखापेक्षाही जास्त मताने निवडून येणार आहे, 2 लाखापेक्षाही जास्त मताने, याची आम्हाला खात्री आहे. कारण या ठिकाणी माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी जे काम केलं, जे आमचं स्वप्न होतं ते स्वप्न.
सत्यात आणण्याचं काम माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी केलं. जे काम सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाकडून होऊ शकत नव्हतं ते राम मंदिर बांधण्याचं आमचं स्वप्न माननीय मोदी साहेबांनी पूर्ण केलं. या ठिकाणी 370चा विषय असू द्या, NRCचा विषय असू द्या, तलाकचा विषय असू द्या, सगळे काम अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी मोदी साहेबांनी केले. आणि आम्हाला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आपला देश या जगामध्ये नंबर 1 झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये येत्या 7 तारखेला बांधवांनो, मी आपल्या सगळ्यांना विनंती करतोय, कारण सभा मनसेची आहे आणि आपलं कुठलंच मागणं नाही. आपल्या नेत्याने भारतीय जनता पार्टीला, महायुतीला विना आट पाठिंबा दिलाय. त्यामुळे या ठिकाणी मी जाता जाता एवढंच सांगतो, येत्या 7 तारखेला सकाळी उठायचं, देवाचं दर्शन घ्यायचं, जय श्रीराम म्हणायचं आणि कमळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबायचं आणि या सोलापूर लोकसभा आणि माढा लोकसभा मतदारसंघातील दोन्ही उमेदवारांना प्रचंड मताने निवडून आणण्यासाठी प्रयत्न करायचा. आणि त्याच्यानंतर मनसे या दोन्ही खासदारांकडून हक्काने या सोलापूर जिल्ह्यातील जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांच्याकडनं आपण कामं करून घेऊ, एवढ्या या ठिकाणी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद सर.
आणि पंढरपूरच्या लोकांनो, पंढरपूरच्या नागरिकांनो, आज जे आपण आनंदात आहे ते कुणामुळे आहे? या ठिकाणी बसला देव माणूस माननीय तानाजी सावंत साहेब. आपला टॅक्स कुणी माफ केला? या महाराष्ट्रातली एकमेव नगरपालिका आहे ज्या नगरपालिकेने आपल्याला टॅक्स वाढवला होता, तो टॅक्स माफ करायचं काम या देव माणसाने केलंय. त्यामुळे मनसेच्या वतीनं एकदा जोरात टाळ्यांनी सावंत साहेबांचं या ठिकाणी आपण स्वागत करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
येऊन बसले होते, आता ते बदलले असं आपण मोठा गौरस्फोट केलाय. काय नेमकं ते होतं?
ते आता 2014चा आहे, शिवाजीराव आपल्याशी सांगतील त्या गोष्ट. आता खोलात जायचं नाही मला, आता पुढची बैठक माझी पुण्यात आहे.
वातावरण तापले सर. मोहिते पाटील विरुद्ध निंबाळकर तिकडं, इकडे शिंदे विरुद्ध रामभाऊ सातपुते असा सामना रंगायला लागलाय. प्रचाराचे मुद्दे त्या ठिकाणी जहाल बनायला लागले, प्रचारही जहाल व्हायला लागलाय. काय सांगता?
नाही, प्रचार झाल नाही, मुद्दे तापले किंवा गरम झाले, थंड झाले हा विषयच नाही. कारण माझ्या भाषणातले एक वाक्य तुम्ही घ्या की हा 1947चा भारत नाही, हा सुशिक्षित तरुणांचा देश आहे. 18 ते 29 वयोगटातला 70% तरुण हा मोदीला परमेश्वर मानतो, कारण ते स्वतःचं जे पुढचं भविष्य आहे, स्वतःचं भविष्य घडवण्यासाठी तो मोदी साहेबांकडे आशेनं बघतोय. आणि ह्या ठिकाणी किती सभा झाल्या, कोणी झेंडे लावले, कोणी काय केलं, याच्यापेक्षा त्यानं ठरवलेलं आहे ह्या वेळेस तिसऱ्यांदा आज की बार 400 पार हा जो संदेश आहे तो ह्या तरुणांनी 18 ते 29 वयोगटातील तरुणानं संपूर्ण देशाला दिलेला आहे. आणि तुम्हाला 4 जूनला ज्यावेळेस मतपेट्या उघडल्या जातील त्यावेळेस तुम्हाला 400 पार आकडा झालेला दिसेल आणि परत एकदा विश्वनेते नरेंद्रभाई मोदी हे भारताचे पंतप्रधान झालेले दिसतील.
पंढरपूरच्या करमाफीचा मोठा मुद्दा आपण रद्द केला सीएम साहेबांची, पण सीओने तसा प्रतिसाद दिला नाही.
देशात हुकुमशाही येते,
आचारसंहितेनंतर सीओला धडा शिकवा
नाही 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 नाही, दिला प्रतिसाद. कुठं झाली देवाड? अंमलबजावणी केलेली आहे, अंमलबजावणी केली. ज्यावेळेस महाराष्ट्र शासन म्हणून आम्ही त्या ठिकाणी बसतो आणि ह्या ठिकाणची भौगोलिक परिस्थिती बघता ह्या ठिकाणी माझ्या सर्वसामान्य नागरिकावरती होणारी करवाढ आणि त्याचं मोडणारं कंबरडं हे कुठेतरी लक्षात आणून दिल्यानंतर तात्काळ माझ्या CM साहेबांनी आमच्या ज्या पत्रावरती इमिजिएट एन्डॉर्समेंट दिली आणि त्या ठिकाणी तात्काळ फोन करून सुद्धा सांगितलं ही करवाढ ह्यावेळेस होणार नाही. त्यामुळे विशेष
देशात मोदींचं पुन्हा सरकार आलं तर हुकुमशाहीकडे देश जाईल असं काँग्रेसकडून आरोप केला जातोय, काय सांगाल?
अशी प्रस्थापित म्हणतात, आलं लक्षात. पण 144 कोटी जनता, त्याच्यामध्ये हे आतले काँग्रेसवाले सुद्धा आहेत, त्यांना तसं वाटत नाही. आलं लक्षात. नरेंद्र मोदी हे फकीर आहेत, वैराग्य जीवन जगतात आणि असा माणूसच देशाला आज जागतिक लेवलवरती विश्वनेता म्हणून ही विरोधी घेऊन मिळू शकतो, एवढंच मी तुम्हाला ठामपणे.
त्या राजकीय प्रस्थापितांचं भाजपनं पुनर्वसन राजकीय केलं होतं आणि ते आता पुन्हा भाजपच्या विरोधात गेलेले आहेत.
ह्या ठिकाणी भाजपमध्ये कुठलंही तोंडवळा बघून, कुठला चेहरा बघून हा प्रस्थापित हा संस्थांनी बघून केलं जात नाही. सर्वसामान्य कार्यकर्त्याला तुम्ही बघितलं असेल, राम सातपुते ऊसतोडीचा एक मुलगा आज त्या ठिकाणी कुठलाही चेहरा नाही किंवा काही नाही, त्या ठिकाणी हे लोकसभेचं तिकीट त्याला दिलं जातं आणि ही संपूर्ण आम जनता आज नरेंद्र भाईकडे बघून त्या ठिकाणी ह्या माझ्या राम सातपुतेला सभागृहात पाठवायचा निर्णय घेते. ह्याच्यापेक्षा ट्रान्सपरंट आणि सर्वसामान्यांना कुठेतरी एक स्टेजअप करायचं ही पॉलिसी इतर कुठल्याही पक्षामध्ये नाही, हे ठामपणे तुम्हाला.
सावंत बंधू जिल्ह्यातील प्रस्थापितांना दणका देतील असं वाटतंय. सावंत बंधू जिल्ह्यातील जे प्रस्थापित पुन्हा एकदा पुढे यायला लागले.
सावंत बंधू हे निमित्त आहे, आलं लक्षात. हे जे सर्व काही राजकारण करतं, जे चाललेलं आहे, मी मगापासूनही सांगतो, आता परत रिपीट करतो, जो तरुणांचा देश आहे 18 ते 29 वयोगटातला, स्वतःचं भविष्य अधोरेखित करण्यासाठी ह्या देशाला एकच फक्त नेतृत्व दिसतंय, ते म्हणजे नरेंद्रभाई मोदी. त्याच्यामुळे कोणाला धक्का द्यायचं आणि कोणाला टपली मारायची काहीच गरज नाही. ते त्यांच्या प्रारब्धानं, त्यांच्या कर्मानं ते बाजूला होणार आहेत, जनता त्याला बाजूला.